Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यात दिनांक 5 एप्रिल ते 17 एप्रिल या दरम्यान बंदी आदेश लागू असून प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव तसेच दिव्यांग पेन्शन 6000 व्हावी यासाठी दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजता महाराष्ट्रात राज्यातील सर्व आमदारांच्या घरी रात्री 12 वाजता मशाल आंदोलनाचं आवाहन केलं होतं. त्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर व शहर अध्यक्ष आशिष शिंदे यांनी कोल्हापूर शहरातील उत्तर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांना निवेदन देण्यासाठी रात्री छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार घालून पायी चालत रॅली काढण्यात आली. तसेच पुढे जाऊन महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची पुष्पहार घालून माननीय आमदार श्री राजेश सरगर यांच्या बंगल्यासमोर मशाल ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आमदार श्री राजेश क्षीरसागर यांच्या बंगल्याच्या समोर माननीय व प्रहार सैनिकांनी ठिय्या आंदोलन व घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला होता. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांनी येऊन माननीय जिल्हा अध्यक्ष श्री समाधान हेगडकर, शहर अध्यक्ष आशिष शिंदे, महिला शहर अध्यक्ष माधुरी म्हेत्रे यांच्या हस्ते निवेदन स्वीकारण्यात आलं. माननीय आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रहार पक्षाच्या मागण्या विधानसभेत मांडण्याचा मानस दिला. यावेळी निवेदन देतेवेळी जिल्हा समन्वयक श्री सागर कांबळे, जिल्हा संघटक श्री राजेश कारंडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे, करवीर तालुका अध्यक्ष श्री आदित्य कांबळे, शहर सचिव उत्तम कुराडे, प्रहार न्यूज संपादक श्री विकास गायकवाड, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो श्री बशीर अत्तार, सुतार, आनंदा वाणी, प्रल्हाद माने, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, पांडुरंग गांगुर्डे, माधुरी म्हेत्रे, रामेश्वरी पारखे, रुपाली कांबळे, तबसुम मालदार, विनायक शेवाळे, अशोक पाटील, ऋषिकेश मासुर्ले, सुधीर मासुर्ले, संजय चव्हाण, बजरंग भोसले, जयकुमार शिरगुप्पे, अनिल बांदेकर आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.